O S news, प्रवाह सत्याचा.
नेवासा तालूक्यातील बेलपिंपळगाव येथे प्रत्येक अमावास्येला शिवप्रेमींच्या वतीनं आरती आणि महाप्रसादाचं मोठ्या उत्साहात आयोजन केलं जातं. बेलपिंपळगाव येथे रमेश शिंदे, सुबोध चौगुले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली आहे. याप्रसंगी गणेश चौगुले, गणेश कांगुणे, गणेश धिरडे, गणेश डुकरे, राम वारघुडे, माजी उपसरपंच बंडू चौगुले, सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर गटकळ, उमेश कांगुणे, अक्षय गारुळे, बाळासाहेब म्हेत्रे, बाळासाहेब कणगरे, नारायण बारहाते, पत्रकार विलास धनवटे, चंद्रकांत कांगुणे, सचिन तऱ्हाळ आदींसह छत्रपती शासन शिवनेरी ग्रुपचे सदस्य आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
नमस्कार, मी शिवश्री गणेश अण्णाजी चौगुले, बेल तालु राहणार बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आपण दर अमावस्येच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज जे काही बेलपिंपळगाव येथे स्मारक आहे, त्या स्मारकाच्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आज महाआरती झालेली आहे. महाआरती करत असताना रमेश शिंदे सर आणि त्याच पद्धतीनं सुबोध नाथा चौगुले यांच्या वतीनं आजची महाआरती झालेली आहे. दर अमावस्याला छत्रपती शिवाजी महाराज जो चौक आहे, सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आरतीला सहभागी होतात. त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन हे शिव संपूर्ण ग्रामस्थ आणि शिवप्रेमींच्या वतीनं केलं जातं. त्या ठिकाणी छत्रपती शासन असेल, मित्रमंडळ असेल, शिवनेरी ग्रुप असेल आणि सर्व शिवभक्तांच्या वतीनं बेलपिंपळगाव या ठिकाणी दर अमावस्येच्या दिवशी सकाळी ठीक नऊ वाजता महाआरतीचं आयोजन आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.